नमस्कार भारतीय हवामान शास्त्र विभागानं दोन हजार चोवीस च्या मान्सून चा अंदाज वर्तवला या अंदाजात यंदा सरासरी पेक्षा जास्त पाऊस पडेल आणि महाराष्ट्रातही चांगला पाऊस होईल अशी माहिती आय एम डी कडून देण्यात आली आहे जून ते सप्टेंबर या कालावधीत एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज ने वर्तवला आहे पावसाळा सुरू होईल तोपर्यंत अलनेनो संपेल त्यामुळे यंदाच्या मान्सून वर एलनिनो परिणाम होणार नाही एल नेनोचा परिणाम होणार नसल्यानं आणि येणार यंदा महाराष्ट्रात बरसण्याची शक्यता महाराष्ट्रासह देशातील राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे अंदाजानुसार मान्सून आठ जून पर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे या अगोदर चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला होता यात आता हवामान खात्याच्या अंदाजामुळे शेतकरी सुखवला आहे अशाच शेतीविषयक माहिती संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुप ची लिंक दिली आहे आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुप मध्ये सामील व्हा धन्यवाद